जालना जिल्ह्यातील ह्या ताई आलेल्या आहे. काय नाव ताई तुमच्या मुलाचं?
संतोष भुजंगराव कडपाटील.
तुमचं काय भाऊ आहे का?
हो, माझा भाऊ आहे.
किती बहीण भाऊ तुम्ही?
मी एकटीच आहे आणि दोन भाऊ आहे.
दोन भाऊ आहे. मोठ्याचं लग्न झालं?
हो, मोठ्याचं झालं.
हा लहान आहे.
हो, हे लहान.
आणि आई आहे का? तुम्ही आई का?
हो, आहे आहे.
हो.
बरं बरं. अं, काय करतो मुलगा?
अकाउंट आहे ते.
अकाउंटचं काम करतो. बरं.
हा, अकाउंट आहे.
शिक्षण?
बी एस सी इलेक्ट्रिशियन ते झालेलं आहे.
बरं बरं. आणि अं, जन्मतारीख काय मुलाची?
पंधरा बारा एकोणीसशे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णवचा जन्म आहे. साहेब काय करता तुमचे?
पोलीसमध्ये होते.
पोलीसमध्ये होते. मग आता वारले का?
हां. वारले, आज चौथा महिना लागला.
चौथा महिना लागला.
हं.
वर्षाच्या आत लग्न करायचं असं.
हो.
बरं बरं. आणि मुलाला काय पगार आहे मग ज्याचं लग्न करायचं त्याला?
तीस हजार रुपये
तीस हजार रुपये पगार आहे.
हं.
पगार आहे.
आणि घर स्वतःच आहे का?
हो.
स्वतःच घर आहे
कुठं आलं घर तुमचं?
स- हे जालन्याला
जालन्याला.
जालन्याला.
काय सरस
लक्ष्मीनगर.
लक्ष्मीनगर कॉलनी.
लक्ष्मीनगर कॉलनीमध्ये.
सरस्वती मंदिरच्या पाठीमागं.
बरं बरं. तुमचं गाव कोणतं ताई? तुम- तुम्ही तिथंच का राहिल्या?
आमचं आम्ही पण तिथंच राहतो, शेजारीच राहतो यांच्या.
शेजारीच राहतात.
शेजारीच राहता तुम्ही सगळे.
हा, शेजारी.
शेजारी शेजारी चाले सगळे.
हो,
हो हो.
तुम्हाला कशी माहिती मिळाली माझी?
सगळे शेजारी. ते इंस्टाग्रामवरच पाहिली ना, म्हणून मिळाली.
इंस्टाग्रामवर.
बरं, कसं वाटलं तुम्हाला इथं येऊन? बरं वाटलं?
छान वाटलं.
हा, म्हणजे आता युट्यूबला इन्स्टाला असे अं, फसवणारे भेटतात ना, खोटी माहिती देतात.
हा, छान वाटलं. नाही नाही, तसं काही वाटलं तुम्हाला बघून तर नाही वाटलं तसं काही.
नाही ना?
हम्म.
कारण इथं कुठली फसवणूक होणार नाही. फक्त काय आहे, इथल्या नावानं जर तुम्हाला काही कॉल आला,
हां.
हो.
कधी कधी आमच्या नावाचा वापर करून एखादा फ्रॉड व्यक्ती तुम्हाला कॉल करू शकतो.
हं.
ठीक आहे.
आम्ही parth Maratha Vadhu var Suchak kendraतून बोलतो, मग तुम्ही मला एवढे पैसे द्या,
हा.
हं.
पन्नास हजार द्या, मी लगे मुलीला घेऊन जालन्याला येतो, बस स्टँडवर दाखवतो, लागला तर तिथंच आपण हार घालून लावून वाटी लावून देतो, असे म्हणणारे सुद्धा लोक
हं.
नाही नाही.
मार्केटमध्ये आहे.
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 आणि त्यापासून तुम्ही सतर्क सावध राहा,
हा.
हां.
कारण माझं नाव खूप मोठं आहे परिसरामध्ये आणि लोक माझं आता मी युट्यूबला इन्स्टाला पालकाचे नंबर देतो.
हं. हं.
हो हो हो.
हं.
आता त्याचा परिणाम काय होतो, जो फ्रॉड करणारा राहतो, फसवणारा,
हा, बरोबर.
हं.
तो सांगतो सोनवणे साहेब कोण तुमचा नंबर मिळाला, माझ्याकडून मिळेल नसतो तो नंबर.
हं.
तो युट्यूबला इन्स्टाला तुम्ही नंबर देता, परस्पर लोक तुम्हाला कॉल करतात.
हं. हो.
कॉल करतो.
हो.
हा, आणि मग तुम्ही भावनिक होणार, आपल्याला अर्जंट लग्न जमतं म्हणून त्याला पाच पन्नास हजार घेऊन फसतात. ती आलेली मुलगी सोनं नाणं घेती, आठ पाच दिवस राहते, अंडा मंदा पाहते आणि जेवढं घेऊन पळता येईल तेवढं पळून
हं. हं.
जाते.
जाते. यापासून तुम्ही सतर्क राहा. कुणालाही पैसे देऊन लग्न करू नका.
आम्ही त्याच्याकरता ते इथं करत नाही.
हा? हा?
त्याच्याकरता तुम्ही इथं आले ना,
हो.
त्याच्याकरताच गेला आम्ही सर.
तुम्हाला खात्री इथं काही पैसे घेणार नाही, काही लूटमार होणार
नाही. नाही.
नाही.
नाही.
हं.
हां, तर तुमची ही माहिती YouTubeला, Instaला टाकतो. ज्यांना तुमची माहिती आवडली ते तुम्हाला कॉल करतील.
हां. हो, हो.
हां, सांगा तुमचा नंबर सांगा ताई.
शहाण्णव त्र्याहत्तर चौदा तेहतीस एक्क्याण्णव.
हां, चौदा तेहतीस एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
कसं आहे आता तुम्हाला पेन्शन आहे,
हो.
हो.
तुमच्यावर काही तुम्ही काय मुलावर अवलंबून नाही.
नाही नाही
नाही.
नाही.
हां,
नाही.
हं.
मोठ्याचं लग्न झालं तो त्याच्या बाजूला राहतो, त्याची त्याची जबाबदारी तो सांभाळतो.
हो. हां.
ताईचं लग्न झालं,
हां.
हो, माझं झालं.
ताईचं काही टेन्शन नाही.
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 आता मुलगा आहे, त्याचं लग्न झालं, त्याची ते नवरा बायको राहावं वाटलं, आईला सांभाळ वाटलं तर राहा बाबा, करा खा, नाही तर तुम्ही तुमच्या बाजूला राहा.
हां, हां, हां.
हां.
हो.
तुमच्या प पुरतं साहेबांनी पेन्शन आहे, त्याच्यामुळे
हो.
हो, आहे.
तुम्हाला कोणाचं काय हात पसरायचं काही काम नाही.
नाही. नाही.
आणि आपली सावधगिरी आपण ठेवायची मरेपर्यंत,
हं. हां.
<chuckles> बरोबर आहे.
कोणाच्या ताब्यात कधीच जायचं नाही,
जायचं नाही.
बरोबर सांगत.
ना मुलाच्या ना सुनाच्या आणि मुलीच्या सुद्धा.
हां. हो.
मुलगी जरी चांगली असली, तुमची मुलगी समोर आहे म्हणून तरी सांगतो, मुलीच्या बी हावली सगळा पैसा करायचा नाही, मुलाच्या करायचा नाही.
हां. नाही.
आपला पैसा आपल्या जवळ ठेवायचा, सुखादुखाला शेवट आपण त्यांनाच देणार आहे, आपण काही कोणाला देत नाही.
हो.
नाही.
पण आपण जोपर्यंत आहे, धन आहे तर सगळं जग आपल्या जवळ येणार आहे, आणि आपल्याजवळ काही नाही तर कोणीच आपल्याला
पण आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत. हो.
कोणीच नाही.
विचारणार नाही.
विचारणार.
विचारत नाही.
म्हणून जे रिटायर माणसं आहे त्यांनी त्यांची सावधगिरी ही पाहिजे.
पाहिजे.
आजकाल कलियुग आहे, कलियुगातल्या सुनाला जर सासूजवळ पैसा असला सासू चांगली, आणि सासूच्या जवळ कष्ट करती, लेकरं बाळा
हां. हं. हं.
तोपर्यंत तोपर्यंत सासू चांगली.
सांभाळती, हा, तोपर्यंत सासू चांगली. पण सासू का म्हातारी झाली मग
हो. हं.
मग ती नको वाटती.
तिची मग ती नको वाटती, बरोबर ना?
हं, हां.
ती नको वाटती मग ती.
तिची बुळबुळ सुरू होती, कारण
हो.
असं आहे ते.
वयमान झालं म्हणजे तुम्हाला बी उणेपणा वाटतो
वाटतो.
हां.
आणि मग तुम्ही बुळबुळ करता.
हं.
हां.
मग ह्या सगळ्या घरात सगळ्याची तीच राड आहे, प्रत्येकाच्या घरात आहे
हो.
सगळं चालूच आहे ते काय.
तुमच्या. हा हा, त्याच्यामुळं प्रत्येक
आता या मुलाला गंज मागणी येते, पण काय म्हणते शेती. आता शेती कुठून आणायची नाही इथं.
हं.
आ, शेती असली बी तर शेतीत कामं करतात का आजकालच्या मुली?
घरदार आहे मस्त आरसीसी
हं?
करतात का मुली शेतीत काम?
आरसीसीचे घर आहे.
नाही करत.
आरसीसीचं घर आहे दोन बांधलेले.
आरसीसी दोन मजली बनवले,
हां.
हां, नाही मुलाचं वेगळं त्याचं, याचं वेगळं.
याला एक घर त्याला एक घर, दोघ दोन
हां, हां,
दोघांना घर.
घर बांधून ठेवले.
हां.
हं.
सगळं घराच्या आतमध्ये सर.
आता याला डबल मजली बांधायचं परत आता.
हा हा, फक्त शेती नाही तुम्हाला एवढं,
या मुलाला लहान्या. शेतीने फक्त आहे त्याच्यात प्रॉब्लेम आला सगळा.
नाही तर ठेपे येतात.
ते येतात.
हे ठेपे येतात.
बरं, आता येतील, काय अडचण नाही. ज्यांना शेती नको आहे पण मुलगा निर्व्यसनी पाहिजे.
मुलगा
निर्व्यसनी मुलगा,
हा,
निर्व्यसनी, काहीच नाही पाहिजे ना.
मुलाचं मोल नाही करणार.
मुलगा खूप चांगला आहे सर.
असं का?
हो.
तुम्ही शेजारी म्हणून तुम्ही एवढं त्या ताईसाठी धावपळ करीत प- जालन्याहून
हं.
हो, हो.
इथपर्यंत आल्या.
हां.
हा
माझे मालक मिलिटरीत होते.
हा
आम्ही रिटायरमेंट झालेले. आमचे मालक पण वारले.
हा हा,
पण शेजारी राहतो यांच्या आम्ही.
मुलगा कुठे गेला आज?
तुम्हाला त्यांच्याबद्दल ते वाटलं चला बाबा ताईचं.
खाटू श्यामला गेला.
हां, चांगलं वाटलं. असं वाटतंय चांगल्या माणसाचं चांगलं झालं पाहिजे.
मुलगा
हा
मुलगा मित्र बी चांगले.
मुलगा खूप चांगला आहे.
खाटू श्यामला गेला मुलगा,
हा
हां.
कोणी जाईल का?
हा,
रात्री खाटू श्यामला गेला मुलगा माझा.
असं का?
हां, देवधर्म खूप करतो.
हो.
खूप करतो.
खूप चांगलं आहे
हां.
हा, नाही नाही.
मुलाचं. असं थोडस इकडून टाइम मिळाला ना तर साईड बिझनेस काही पण करतो.
हं.
आता दिवाळीच्या याच्यामध्ये फटाक्याचं दुकान लावलं, त्याच्यामध्ये लाख दोन लाख रुपये कमवले.
हो. फटाक्याचं पण. हं.
हं.
असं सीझन वाईज काही पण धंदा करतो, असं नाही की काहीच नाही.
गाडी घेतली त्याच्यामध्ये.
हां?
गाडी घेतली.
कोणती गाडी?
ती शाईन गाडी.
असं का?
हां.
चांगला आहे मुलगा, खूप चांगला आहे.
त्याच्याच याने करतो. मुलगा खूप छान आहे.
ज्यानं दिलं ना त्याचं चांगलं होईल बा मुलगी.
कल्याण होईल ज्या मुलीचं.
पण मुलगी अशी राहणारीच पाहिजे.
मुलगी अशी चांगली भेटायला पाहिजे मला अशी.
तुम्ही जीव लावशाल ना?
जीव नाही लावणार तर काय करणार आहे?
हो.
<laughs> जीव लावायचा.
<laughs> तिनं मला जीव लावा, मी तिला जीव लावा.
सगळं चांगलं आहे सर आपलं.
माझ्या
हां, हां.
त्यांच्या स्वभावावरून तर वाटत नाही या जीव नाही लावणार म्हणून असं.
एका मुलीला जीव लावा. हं.
तुम्हाला खात्री आहे सगळे जीव लावतील?
मग
हां.
नाही, नाही लावशाल, लावशाल.
अ, आपण त्यांच्या
मला सुद्धा खात
माझी एकच मुलगी.
शरीरातच ओळखू येतं माणूस ना.
हं.
अ, अ, आताच्या सासा खरं जर म्हणलं तर त्रास देतच नाही. पूर्वी
हं.
कोणी नाही.
पूर्वीच्या काळात होत्या सासा.
हा, पूर्वीच्या काळात आपण
हो.
तुमच्या
पूर्वीच्या काळात.
काय.
सासूने दिला असन, आम म्हणजे अ, पहिलं नाही का तुम्हाला पण पूर्वीच्या काळात होत्या, पण आताच्या सासा कोणी त्रास देत नाही.
सासू तर बघितलीच नाही मी बिचारी.
आता सासालाच वाटतं सुनानं आम्हाला त्रास देऊ नये, सुखात ठेवा एवढीच
नाही. हो.
बस,
अपेक्षा आहे.
हां.
तेवढीच आहे.
एखादं काम कमी केलं तरी आपण ॲडजस्ट करतो.
हं.
ताईचा सगळं व्यवस्थित आहे, अ, स्वतःचं घर आहे, अ, मुलगा नोकरीला आहे आणि त्यांना काही अपेक्षा नाही.
हं.
फक्त समजदार, जीव लावणारी मुलगी पाहिजे. ज्यांना यांची माहिती योग्य वाटली त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सेवा देतो. आज तुमच्याकडून काही मी अपेक्षा नाही, काही नाही. प्रेमाचा चहा, आपुलकीचे नाते जोडण्यासाठी मी
हो, हो.
बस.
बोलत असतो.
हं.
बाकी काही तुमच्या रुपयाची आशा नाही, भूक नाही, काही नाही.
हो, हो.
कारण कसं देवाने मला सगळं व्यवस्थित केलेलं आहे आणि मला एकच मुलगा आहे.
हो. पुण्याचे काम आहे परत.
हा, माझ्या हातून गरिबाचे सगळ्याचे लग्न व्हावे म्हणून मी असे शनिवार, रविवार दोन दिवस मी मोफत सेवा देतो.
ठीक.
हं.
आणि जेवढं ज्यांचा व्हिडिओ काढून YouTubeला, Instaला टाकून परस्पर लग्न जमलं तर तो आशीर्वाद गोरगरिबाचा आपल्याला काम
हं.
हो.
येतो. बाकी काही सोबत काही येणार नाही.
कमायचं.
काहीच नाही.
नाही.
गेलं मेलं पाण्याचा बुडबुडा कोणी काही सोबत देत
कोणी
कोणी कोणाचं काही नाही.
नाही.
कोणी नाही.
हा, सगळं सोनं नाणं सगळं काढून घेतात आणि बा
सगळं इकडंच राहत.
हो.
दहा दिवस बायको पोरं रडत्या, दहाव्या बाराव्या तेराव्या दिवशी जे ते त्याच्या उद्योगाला लागून जातात.
ज्याचे त्याचे लागते. आता आमचे साहेब गेले.
हा.
सरले मोकळे.
क- कसं आहे, बायको सुद्धा दुसऱ्या दिवशी मौत करून आलं ती सुद्धा नाही कडू घास काढायचं म्हणते, थोडस खायला सुरुवात करते वजे वजे.
सतरा वर्ष मग प्यारलेस होता त्यांना.
हा.
हो.
कारण ते अन- उभं राहणं तिचा दोष नसतो, तिला उभं राहणं
हे गेले ना.
हं.
राहतं, सगळ्या गोष्टी राहतात.
हां.
मेल्या मागं कोणी जात नाही.
जात.
नाही.
मग आपण ही अहंता पैसा.